हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आत्ता सुरुवात केली आहे, तर आवरलेलं वगैरे नाही आहे मी अजून. माझं म्हटलं थोड्या वेळाने आवरता येईल म्हणून. तर काल शिवरात्री झाली आणि आज जरा निवांत. काल खूप म्हणजे खूप कामं पण होती, पूजा आहे, ते मंदिरात जायचं, तर सगळं काल आवरलं आणि त्याच्यानंतर आता तिकडे किचनमध्ये स्वयंपाक चालू आहे. तर आज स्वयंपाकामध्ये बनवते दुधी भोपळ्याची भाजी, चपाती, वरण, भात आणि पापड आणलेत, आत्ताच आणलेत पापड खाली जाऊन. तर पापड वगैरे फ्राय करावं म्हटलंच, कारण कालचा उपवास आणि कालचा उपवास असल्यामुळे कसं आता अशी भूक लागली आहे ना, काय सांगू. तर हे पापड आपलं पापड जे आहेत ना, तर खूप छान लागतात आणि खूप टेस्टी लागतात हे पापड. तर ते पापड आणलेत मी, तर आता ते फ्राय वगैरे करून घेते आणि त्याच्यानंतर मग पीठ मळून वगैरे चपात्या पण लगेचच करून घेते, कारण भूक मला तर लागलेच लागले, पण तनिष्काला पण काल उपवास होता, त्याच्यामुळे तनिष्काला पण भूक लागली असेल, त्याच्यामुळे म्हटलं की अगोदर पटकन स्वयंपाक करून घेते आणि त्याच्यानंतर मग बाकीचे जे पण काही कामं आहेत त्यानंतर ते करून घेते. तर ह्याच्यामध्ये लसूण वगैरे पण मी बारीक करून घेतलं. तर लसूण मी आणलाय काल परवा, अर्धा किलो आणलाय आणि आज पाव किलो आणला. तर अद्रक आणायची राहिली, अद्रक आणायला विसरली मी, तर अद्रक वगैरे आणते आज आणि पेस्ट बनवून ठेवते. म्हणजे कसं पटकन जे पण आपल्याला काही बनवायचं असेल तर पटकन आपण भाजीमध्ये टाकू शकतो आणि बनवू शकतो. त्याच्यामुळे अद्रक लसूणची पेस्ट मात्र आज बनवून ठेवते. एक होल हे दरवाजा लावून खेळतात तन्मय आणि आरोही. स्टँड आणि इकडं स्टँड लावते आणि त्याच्यानंतर मी माझ्या कामाला लागते. बाबा उशीर नाही झाला पाहिजे आज स्वयंपाकाला, कारण मला 2 वाजता दुसरं काम आहे, तर ते पण आवरायचं आहे. त्याच्यामुळे 2 वाजेपर्यंत झालं पाहिजे असं ठरवलं की 2 वाजेपर्यंत झालंच पाहिजे. बघूया किती वाजेपर्यंत होत आहे. तर सगळ्यात पहिलं मी पापड फ्राय करून घेते आणि त्याच्यानंतर मग वरणाला फोडणी देते, परत भाजीला फोडणी देते, भात ठेवते आणि मग चपात्याचं पीठ मळून चपात्या करून घेते लवकर लवकर आणि मग डायरेक्ट जेवण करतात, कारण हे तर उशिरा येतात, त्याच्यामुळे आम्ही अगोदर जेवण करतो, कारण कालचा उपवास आहे आणि माझा सोडा मला काय नाही, पण तनिष्काचा पण उपवास होता काल आणि मुलांना कसं भूक लागते लवकर. हे खेळायला लागले तन्मय आरोही. मला ना दरवाजामध्ये बोटबीट जायची भीती वाटते, पण ह्या लोकांना भीती नाही वाटत त्याची, पण मला वाटते असे. लवकर लवकर तर ठरवलंय करायचं स्वयंपाक. आता किती वाजेपर्यंत होतंय, कसा होतंय बघूया, कारण 2 वाजेपर्यंत झालं पाहिजे सगळं जेवण करून. तनिष्काला झाडू वगैरे मारायला लावते आणि मी भांडे वगैरे पटकन घासून घेते, म्हणजे 2 वाजेपर्यंत होईल. म्हणजे कसं मला काम आहेत दुसरी.
त्याच्यामुळे तर पापड आणायचा काहीच प्लॅन नव्हता. झालं असं की मी खाली गेली आणि सपना म्हणजे माझ्या बाजूला राहते ना, माझी फ्रेंड आहे, तर तिला पापड पाहिजे होते. मग तिने आठवण केल्यामुळे मग मी मला पण पापड आणले. म्हटलं चला आज उपवास पण सोडायचा आहे कालचा, पण म्हटलं घेते. आणि हे पापड कसं आपलं पापड जे आहेत ना, तर मला आवडतात, मुलांना आवडतात आणि त्यांना पण आवडतात आणि छान लागतात. ते लिज्जत पापडपेक्षा हे पापड खूप छान लागतात. ते लिज्जत पापड मला असं वाटतं, म्हणजे मला असं वाटतंय, बऱ्याच लोकांना ते आवडतात, पण मला असं वाटतं की ते खाताना ना दाताला चिटकतात, म्हणून मी ते पापड कधीच आणत नाही लिज्जत पापड. कधी गावी वगैरे गेली तर ते खाते असल्यावर, पण असं मी नाही आणत इथे मुंबईमध्ये घरी, हेच पापड आणते.
नाव पण काय लिझ.
नाव त्याचं लिज्जत, ह्याचं आपलं. हे पापड आहेत ना, हे पापड मद्रासी पापड आहेत, मद्रासी पापड. त्याच्यामुळे टेस्ट काय माहीत पण याला भारी असते आणि असं वाटतं की हां बाबा आपण पापड खाल्लाय. दोन पॅकेट आणलेलं तर दोन्ही पॅकेट जे आहेत ना ते फ्राय करून घेते, म्हणजे कसं संध्याकाळी पण होऊन जाईल. संध्याकाळी म्हणजे तर तर राहणारच नाहीत, कारण एवढे आवडतात पापड, सगळे जेवणापेक्षा जास्त पापडच खातात. तर मला नाही वाटत राहतील मग, कारण कधी आतापर्यंत तर नाही राहिले संध्याकाळी पापड, ते दुपारच्याच दुपारी संपून जातात. चल गरम व्हायला लागलं किचनमध्ये. आता इथून पुढे बापरे गरमीमध्ये लवकर स्वयंपाक करावा लागणार. आणि आरोहीच्या एक्झामचं टाइमटेबल आलं तर 8 एप्रिलपासून आरोहीच्या एक्झाम चालू आहेत, म्हणजे 8 एप्रिलला पहिला पेपर, त्याच्यानंतर मग 20 तारखेला संपणार पेपर, 20 एप्रिलला.
माझे ह्या विसल्या
आणि तनिष्काची 20 मार्चला संपणार.
नंतर 29ला पिकनिक.
तर हे बघा, हे झाले मद्रासी पापड फ्राय करून. तर हे पापड एवढी टेस्टी लागतात ना, तर तुम्ही एकदा खाल्लात ना तर परत परत खावेसे वाटतात, असे आहेत हे पापड. त्याच्यामुळे मी कधी पण कधी पण हेच पापड आणते. तर ते एखाद्या कॅरीबॅगमध्ये वगैरे ठेवते, जेणेकरून ते सादळणार नाहीत जेवणापर्यंत. आणि मी पटकन भाजी करून घेते आणि इकडे वरणाला फोडणी देते. ठीक आहे, आता ह्याच तेलामध्ये मी भाजी बनवते. लायटर एक संपलंय, त्यांना आणायला सांगितलं तर नवरोबा कधी आणतो काय माहित.
लायटर काल आणायला सांगितलं, त्याने अजून आणलेलं नाही. आता आज एकदा परत एकदा आठवण करावी लागेल त्यांना, लायटर घेऊन या ओ म्हणून. थोडंसं याच्यात तेल टाकते, वरण बनवते लगेचच. ए काय लावलंय, आवाज करतायत नुसतं. लसूण जरा जास्तच टाकते, म्हणजे कसं चव येते. मध्ये मध्ये मी लसूण ना नव्हती टाकत, पण आता टाकायला लागले. म्हणजे जास्त नव्हती टाकत, टाकायची पण जास्त नाही टाकायची. आणि आता तो कसं जास्तच टाकते. इथं हात पुसायचा कपडा जो आहे ना तो माझा कुठे गेलाय, तर आता कुठेतरी शोधावं लागेल, बसला असेल लपून छपून. कोथिंबीर आता लगेचच तेलात नाही टाकत, कारण नवरोबाला आवडते वरून टाकलेली, म्हणून मग ते कोथिंबीर नंतर वरून टाकते. आता लगेच भात ठेवलं की लगेच पीठ मळायचे, चपात्या होतात पटकन. आणि हां 2 वाजेपर्यंत होत मस्त. म्हणजे कसं बाकीचे कामं ना टार्गेट ठेवलं ना की एवढ्या वेळामध्ये एवढं झालं पाहिजे, तर म्हणजे बाकीचे कामं पटपट होऊन जातात. आणि अजून फरशी पुसायची आहे, झाडू मारायचं आहे, प्लस भांडेच आहेतच म्हणा, भांडे तर काय रोजचंच काम आहे ते. थोडीशी अशी हळद टाकते याच्यात. वरणाचं झालंय, भाजी झाली, वरण पण पाणी वगैरे टाकले त्याच्यात. डाळ टाकायची आहे धुवून, मीठ टाकायचं आहे आणि कोथिंबीर तुम्हाला तर बोलली की मी नंतर वरून टाकणार आहे म्हणून.
भाजीमध्ये मीठ टाकते, पापड ठेवायला.
ती वाली होती ती कुठं?
मीठ पण टाकलं थोडंसं, वरणात पण टाकलं. काय झालं रे?
पाणी.
हा काय
पाणी.
पाणी?
हा.
भाजी जण ठसका उठल्या, तेलात चटणी टाकली त्याच्यामुळे.
पाणी दे तिथून.
घे. धर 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 धर.
Thank you.
इथंच पी. अरे इथंच पी ना.
अगं तिथं आली.
काय झालं?
पडतंय ते सारखं. आता येणार झोका लावलाय. धर. आता येतो.
कसला पण खेळ आहे, पण खेळ खेळ.
बघ की.
हे पाणी कशाला घेऊन गेलास रे तन्मय?
सांडाय इथं लावलंय बघ. कसं चिपकलं.
तर डाळ पण टाकली. तनिष्का, हे कोथिंबीर ना तिकडं बस.
दे. बघ 2 मिनिटं सर.
हा.
दे.
हे कोथिंबीर आणि लसूण तिकडे ठेवायचं त्याच्यात एकत्र, म्हणजे ते एकत्र बारीक करायचं.
अगं निसायला तरी दे की ताट. आणि काय करू हे?
अगं हो, थोडीच आहे कोथिंबीर, काय जास्त आहे?
एवढी छोटी प्लेट.
पीठ मळून घेते, नाही त्याच्या अगोदर भात राहिलाय करायचं. तर आता जेवण वगैरे झालं रात्रीचं आणि बसले आता, कारण भांडे वगैरे किचन वगैरे सगळं स्वच्छ झालं रात्रीचं. सगळं झाल्याच्या नंतर आता बसले, कपडे सुकवायला टाकले कारण कपडे भरपूर होते, तर ते वाळत वगैरे टाकले. आणि ऑनलाईन एक गोष्ट मागवली होती, तर ती तुम्हाला दाखवते. पण हे रिटर्न करायचं कारण तनिष्काला आवडलं नाही, तनिष्कासाठी मागवलं होतं, तनिष्काला आवडलं नाही, त्याच्यामुळे हे रिटर्न करायचं आहे. तर हे जिच्यासाठी आणलंय तेच खोलून दाखवेल तुम्हाला, कारण तिला म्हणजे तिने वेगळी डिझाईन वगैरे मागवली, डिझाईनच ना, तिने डिझाईन वगैरे वेगळी मागवली होती आणि हे वेगळंच आलं. तर ती तनिष्काला काय आवडलं नाही, तर तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे असं पूर्ण पॅक आलेलं हे. बघा हा कंपास,
इथं पासवर्ड लिहिलेला असतो
हां 2 3 5
2 3 5 इथं
दाखव, खुलत पण नाही लवकर.
हां मम्मा, आणि तो वाला मी दुसरा मागवला.
पण हे लॉकवाले कंपास जे असतात ना, तर ते खूप म्हणजे असं कॉस्टली तर असतातच असतात, पण ते हे पण नाही होत, त्याचं लॉक वगैरे लगेचच खराब होतं मला असं वाटतं कधी, कारण याच्या अगोदर मी कधी मागवलं नव्हतं, पण आता ही खूपच जिद्द करत होती त्याच्यामुळे मागवलं. म्हणजे मला तर बिलकुल म्हणजे बिलकुल नाही आवडलं ते,
मम्मा मला हे दे ना गं. नाही
बिलकुल नाही आवडलं. तर हे
ओ आवडला पण डिझाईन
मला नाही आवडलं, हिला आवडलं, मला नाही आवडलं. हिला डिझाईन नाही आवडली ह्याची, मला कंपासच नाही आवडला.
काय नाही आवडलं तुला? तुला काय, तुम्ही दुसऱ्या जमान्याचे.
आम्ही दुसऱ्या जमान्याचे
इथं हा इथं एक आरसा हॅलो
आहे. बघा इथं आरसा पण आहे मस्त असा. हे बघा दिसला आरसा, आरोहीचं तोंड दिसतंय.
आरोही दिसते.
वा आरू थांब रे तन्मय. हां, तर इथं सामान वगैरे जे काही ठेवायचं ते ठेवू शकतो.
आणि नंतर मग
त्याच्यानंतर हे बघा इथं पेन पण दिलाय.
आणि त्याच्यानंतर इथं पण ठेवायला थांब थांब,
हां, पेन पण दिलाय.
इथं पण एक हे ते झालं.
हां
ह्याच्या अंदर काय? ह्याच्यात हे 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 जे पासवर्ड आहे ना 1 2 3, हे ह्याच्यासाठी खुल्लं.
1 2 3. हे बघा.
हे कसं
हां, तर ते पासवर्ड टाकल्याशिवाय ते खुलत नाही असं आहे त्याचं. आणि हा कंपास कितीला का?
600.
हां, 590 का 95 असं पडलाय तो, पण एवढा महाग पडलाय. आणि एकतर त्याला काय नाही, मला तर त्याला आकार ना वकार असाच वाटतो मला तो.
अगं मला पण नाही आवडला, तो कलर वेगळा होता,
पिंक कलर मागवलेला ह्याने, है ना, पिंकच होता ना.
हा पण डिझाईन पण वेगळी होती.
हां, तर त्याच्यावरती बार्बी वगैरे. पाणी नळ बंद करा रोज, पाणी चालूच आहे.
तर बार्बी होती त्याच्यावरती, तर तिला तो आवडला होता म्हणून तो घेतला, पण तो आला दुसराच. मॅडम कालपासून वाट बघत होती तनिष्का, माहिती आहे कालपासून, मम्मा कधी येणार ग आणि हा माझ्या मोबाईलवरून नाही मागवला, हा त्यांच्या मोबाईलवरून मागवलेला, कारण मला हे आवडलं नव्हतं त्याच्यामुळे मी तयारच नव्हती मागवायला, म्हणून मी काय मागवलंच नाही ते.
माझे
आणि झालं असं की त्या दिवशी रात्री दोघं बाप लेक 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 आणि बाप बसलेले मस्तपैकी आपलं बघत होते, पप्पाला सांगत होते पप्पा मला हे घ्यायचं आहे घ्यायचं आहे घ्यायचं आहे, मम्मीला सांगते मम्मी काय ऐकत नाही असं तसं म्हणून पप्पाला बोलली. मग पप्पानी रात्रीचं 12:30 वाजता ते हे केलं, बुक केला रात्रीचं 12:30 वाजता. त्याच्यानंतर मग ते डिलिव्हरी सांगितलेली आजच.
हे बघ, ह्याने ह्याच्यात एक पेन,
हां, तर ह्याच्यावर
ह्याच्यात एक पेन.
<laughs> तरी मी टू पण शकतो असं आहे ते. तर मागवलं आणि कालपासून, कालच डिलिव्हरी होणार होती त्याची, पण ती काल झाली नाही. आणि कालपासून ती एवढी वाट बघत होती कधी येणार कधी येणार कधी येणार. आला तर तो एक तर कलर वेगळा <laughs> कलर वेगळा आला, त्याच्यावरची डिझाईन वेगळी आली आणि मला तो बघितल्यावर आवडलाच नाही खरं सांगायला. म्हणजे पैसे वेस्ट असं आहे ते,
अगं तो वाला छान होता, मला पण हा बघितल्यावर नाही आवडला, तो वेगळा
पैसे वेस्ट आहे ह्याच्यामध्ये खरंच सांगते.
नाही नाही बघणार.
कारण हा
अगं कलर वेगळा आहे. अगं तो आल्यावर तू बोलशील हा छान आहे, मी मागवणार आहे आता, आता बघ उद्या.
तो पण मागवायचा आहे, म्हणजे ती मागवायचाच आहे अजून.
आणि फ्लिपकार्ट हे ॲमेझॉन हे ते स्कॅम असतं. हिच्या मोबाईलवरून हे काय ग,
कॅश ऑन डिलिव्हरी होत नव्हती त्याच्यामुळं ह्याच्यावरून मागवलं. आणि मी
आणि पप्पाने काय केलं, आणि पप्पाने काय केलं, त्याच्यावर पण कॅश ऑन डिलिव्हरी नव्हती.
काय माहीत काय तू आणि पप्पाने काय केले तुमच्या दोघांनाच माहीत.
नाही पण बसत नाही, ते वेगळंच होतं.
ते तर मी बघितलंच नव्हतं म्हणा, मला तर ते माहीतच नव्हतं की ते कसं होता काय तो. पण हे पण मी बघितलं नव्हतं, ऑर्डर केला तेव्हा पण मी बघितलं नव्हतं नेमका कसं आहे काय, आल्यावरच बघितलं बाबा, ते मला बिलकुल नाही आवडलं.
अगं नाही, तो वेगळा होता.
झोप येते कारण आता वाजले किती तुम्हाला सांगितलं तर तुम्ही बोलायला इतका वेळ हे लोक जागे असतात म्हणून, तर आम्ही खरंच खूप उशीरपर्यंत जागे असतो. आणि आता झोपायचं म्हणजे किचनचं काम वगैरे सगळं झालेलं आहे.
किचनचं काम वगैरे सगळं झालं, दाखवते तुम्हाला. किचन क्लीन केल्याशिवाय मी कधीच झोपत नाही. क्वचित कधीतरी असं होतं की जेव्हा पाणी वगैरे नसेल, काय असेल, तर तेव्हा मात्र रात्रीचे भांडे राहतात. पण मी रात्रीचे भांडे आणि किचन स्वच्छ करायचं कधीच म्हणजे कधीच सोडत नाही, कारण ते मला जमतच नाही. उशीर लागला झोपायला तरी चालेल, पण किचन मात्र स्वच्छ पाहिजे रात्रीचं, कारण त्याच्यामुळे किचन वगैरे स्वच्छ केलंच पाहिजे. लक्ष्मी फिरत असते घरामध्ये असं मी ऐकलंय, त्याच्यामुळे सांगते. नको काय पण घेऊ, ते वापस करायचं, रिटर्न केलंय पण त्याला. त्या डोक्यात लागली. <laughs> चला, हे अजून आलेले नाही आहेत, हे येतील आता. आणि हे बघा किचनवरती सगळं सगळं झालं, फक्त आता ना हा झोपायचं मस्त असं. भांडे वगैरे धुवून झालेले आहेत, हे बॉटल वगैरे सकाळी भरायच्यात. तर इकडे पण सगळं झालंय किचनचं वगैरे, आणि हे बघा भांडे वगैरे पण सगळे धुवून झालेले आहेत. काय झालं, काय आहे असं? चला बाबा, झोप लागली आणि काल पण खूप कामं होती आणि त्याच्यामुळे झालं असं की रात्री पण मी उशिराच झोपलेली काल, आणि अशी झोप लागली सकाळी मग जागच नाही आली.
मम्मा, आता कधी मागवायचं?
हा
आता कधी मागवायचं?
आहेच का अजून?
नाही. कधी मागवायचं? आ?
मागू आता पप्पा आणि तू बघा बाबा, ते लॉकवाला मला कंपासच आवडत नाही, कारण ते एकदा का लॉक हे झालं ना की ते खराबच झालं खूप.
नाही होत. माझ्या फ्रेंडने पण सेम तसंच घेतलेलं आहे फ्लिपकार्ट.
<laughs> कशावरून
फ्लिपकार्ट.
मागवूया
कधी? उद्या.
आता लगेच?
हा. अगं मागव नका आता. आणि ते पप्पाच्या मोबाईलवरून नाही, तुझ्याच मोबाईलवर.
काय?
पप्पाच्या मोबाईलवरून नाही, तुझ्या मोबाईल. कधी?
ठीक आहे, आत्ता नाही, उद्या, उद्या मागूया, आत्ता काय नाही. तर चला आता खूप म्हणजे खूप उशीर झालाय.
उद्या बघा, ही उद्या बोलली.
टाईम मी नाही सांगत, कारण मी जर टाईम सांगितला तर तुम्ही बोलाल की तुम्ही इतक्या उशीरपर्यंत जागता. पण हो, आम्ही जागतो कारण सुट्ट्या आहेत त्याच्यामुळे.
आता तू सगळं सांग, आता सगळं सांग.
कारण सुट्ट्या आहेत सध्या चालू त्याच्यामुळे. नाही तर मग सकाळी शाळा असली ना की मग इतकं वेळ नाही जागत, कारण होतं कसं सकाळी लवकर उठायला लागतं, मग उशिरा झोपलं तर लवकर जाग येणार नाही, त्याच्यामुळे लवकरच झोपतो. पण आता उद्या संडे आहे, आज शनिवार आहे, त्याच्यामुळे मग आरामात, कारण आम्ही आता एक चांगला असा मस्त असा एखादा पिक्चर बघणार आहेत आणि त्याच्यानंतरच मग झोपणार आहेत. मग सकाळी उठून पुन्हा तयारीला लागणार आहेत. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग इथेच थांबवते. कसा वाटला हे सांगायला अजिबात विसरू नका आणि लाईक केल्याशिवाय बिलकुल जाऊ नका आणि सबस्क्राईब केल्याशिवाय पण जाऊ नका.
उद्या संडे.
तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye.
bye. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. Good night.